विश्ववंदनीय विश्वगुरु महाकारुणिक तथागत गौतम Buddha, भारतीय संविधानाचे शिल्पकार, Buddha आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे लेखक, ज्ञानाचे प्रतीक असलेले बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून आपण आजच्या भागाकडे वळत आहोत. मागच्या भागामध्ये आपण आता त्यांनी आता गृहत्याग केलेला आहे, त्यांना वळवण्याचा प्रयत्न झालेला आहे, हे इथपर्यंत आपण आलेलो आहे. आता सर्व काही सोडून त्यांनी म्हणजे सिद्धार्थांनी कायमचा गृहत्याग केलेला आहे. भाग दुसरा, कायमचा गृहत्याग. कपिलवस्तू सोडल्यावर मगध देशाची राजधानी राजगृह इथं जाण्याचा सिद्धार्थ गौतमांनी विचार केला. राजा बिंबिसार हा तिथे राज्य करत होता. ते असे स्थान होते जिथे मोठमोठे तत्वज्ञ आणि विचारवंत राहत होते. हा विचार मनात ठेवून गंगेच्या वेगवान प्रवाहाची तमा न बाळगता ते तिचे पात्र ओलांडून पलीकडे गेले. वाटेत ते प्रथम सखी नावाच्या एका ब्राह्मण योगिनीच्या आश्रमात थांबले. नंतर ते पुढे पद्मा नावाच्या दुसऱ्या एका ब्राह्मण योगिनीच्या आश्रमात राहिले. मग रैवत नावाच्या ब्राह्मण ऋषीच्या आश्रमात जाऊन राहिले. त्या सर्वांनी त्यांचे आदरातिथ्य केले. त्यांचे आकर्षक व्यक्तिमत्व, उदात्त वागणूक आणि सर्व पुरुषांना मागे टाकणारे त्यांचे विलोभनीय दर्शन असे होते की ते पाहिल्यावर त्या प्रदेशातील लोक त्यांनी अंगावर संन्यासाचे कपडे घातलेले पाहून आश्चर्य करू लागले. तर अशा रीतीने राजपुत्राने कपिलवस्तू सोडलेली आहे आणि मगध देशाची जी राजधानी आहे राजगृह या ठिकाणी त्यांनी जाण्याचा विचार केला. तिथे त्यावेळेस राजा बिंबिसार यांचं राज्य होतं. त्या ठिकाणी मोठमोठे विचारवंत, मोठमोठे तत्वज्ञ राहत होते. यांचा सहवास लाभेन असं त्यांना वाटलं होतं. हा विचार मनात ठेवून ते वाटेत त्यांना गंगा नदी लागलेली होती, पण त्या वेगवान नदीच्या प्रवाहाचाही विचार न करता ते सरळ ते वलांडून, नदी ओलांडून ते तिकडे गेले. वाटेत त्यांनी सर्वात पहिले सखी नावाच्या एका ब्राह्मण योगिनीच्या आश्रमात थांबले. नंतर पद्मा नावाच्या एका दुसऱ्या योगिनीकडे थांबले आणि नंतर रैवत नावाच्या ब्राह्मण ऋषीच्या आश्रमात राहिले.
त्यांचे जे रूप सौंदर्य होतं, उदात्त वागणूक होती, हे सर्व बघितल्यानंतर लोकांना असं वाटायचं की हा एवढा तेजोमय पुरुष, सुंदर कांतीचा पुरुष, हा तरुण का बरं यांनी सोडला असं, याची वागणूक किती चांगली आहे, याची वर्तणूक किती चांगली आहे आणि त्याचं सौंदर्य किती मोठं आहे. आणि एवढं सौंदर्य, विलोभनीय तारुण्य असणाऱ्या माणसांनी संन्यासाचे कपडे घातले हे बघून सर्व लोक आश्चर्य करू लागले होते. त्यांना पाहिल्यावर इतरत्र जात असलेला कोणी कोणी निश्चित उभी राहील, तर कोणी उभा असलेला मनुष्य त्यांच्या मागोमाग चालू लागे. सावकाश आणि गंभीरपणे चालत असलेला मनुष्य जलद चालू लागे, तर बसलेला मनुष्य एकदम उठून उभा राही. काही लोक त्यांना दोन्ही हाताने वंदन करत, तर काही आदरपूर्वक नमून त्यांना अभिवादन करत. काही जण प्रेमळ शब्दांनी त्यांना संबोधित. कोणी मनुष्य त्यांना अभिवादन केल्याखेरीज जात नसे. ज्यांनी रंगीबेरंगी कपडे घातले होते अशा लोकांना त्यांना पाहून लाज वाटे. व्यर्थ गप्पा मारणारे लोक गप्प होते. त्यांना पाहिल्यावर कोणीही मनात व्यर्थाचे संकल्प विकल्प करीत बसला नाही. त्यांच्या भुवया, त्यांचा भाल प्रदेश, त्यांचे मुख, त्यांचे शरीर, हात, पाय किंवा त्यांची चालण्याची लकब यापैकी त्यांच्या कोणत्याही गोष्टीकडे एखाद्याची नजर गेली की त्या ठिकाणी त्यांची नजर खिळून राहील. अशा रीतीने हा संन्यासाचे कपडे घालून रस्त्याने चालत असला तरी त्याचं तारुण्य, त्यांचं जे सौंदर्य होतं की रस्त्यावरून जाणारा माणूस जो ते म्हणजे जोरात चालत होता तो हळूहळू चालत राहायचा, वाकून त्यांना नमस्कार करायचं आणि त्यांना वाटायचं की एवढा तेजोमय पुरुष, एवढा सौंदर्यवान पुरुष यांनी का बरं असा संन्यासी झाला असेल. त्याशिवाय त्यांचं जे डोळ्यांच्या भुवया असतील, भाल प्रदेश, भाल प्रदेश म्हणजे कपाळ, त्यांचं मुख, मुख म्हणजे तोंड, शरीर, हातपाय, त्यांची चाल, त्यांचं बोलणं, त्यांची लकब, या गोष्टीवर नजर जर गेली की तिथंच बघणाऱ्या लोकांची दृष्टी खिळून राहत असे. दीर्घ आणि खडतर प्रवास केल्यानंतर 5 टेकड्यांनी वेढलेल्या, पर्वतराजांनी रक्षिलेल्या व सुशोभित केलेल्या मंगल व पवित्र अशा स्थळांनी पुनीत झालेल्या राजगृह नगरीत गौतम येऊन पोहोचले. राजगृहास आल्यावर पांडव टेकडीच्या पायथ्याशी एक जागा त्यांनी निवडली व तिथे तात्पुरती वस्ती करण्यासाठी एक लहानशी पर्णकुटी त्यांनी तयार केली. राजगृहापासून कपिलवस्तू पायवाटेने जवळजवळ 400 मैल अंतरावर आहे.
आता लक्षात घ्या, सिद्धार्थाचा प्रवास हा पायी आहे. त्या काळामध्ये जे जलद जे वाहनं होते ते म्हणजे उंट किंवा घोडा, हे जलद वाहनं. परंतु यांनी संन्यास घेतल्यामुळे त्या कोणत्याही वाहनांचा त्यांनी उपयोग केलेला नाही. आणि त्यांची जी कपिल वस्तू आहे, कपिल वस्तू ते राजगृह हे जवळजवळ 400 मैल आहे. एक मैल म्हणजे 6 किलोमीटर, सॉरी हो 6 किलोमीटर, तर 400 म्हणजे जवळजवळ 2500 किलोमीटर ते पायी चाललेले आहेत. 6 किलोमीटर आहे का 3 किलोमीटर आहे, ठीक आहे, तो नंतर बघूया आपण. तर ते सर्व त्यांनी ते पायी अंतर केलेले आहे. आणि हा एवढा दीर्घ प्रवास केल्यानंतर राजगृहाचं वर्णन कसं आहे? राजगृह 5 पर्वतांनी वेढल्या गेलेला आहे. अत्यंत सुशोभित, मंगल आणि पवित्र असे तिथं वृक्ष आहेत, झाडे आहेत आणि अशा या स्थळी ते पोहोचलेले आहे. त्या ठिकाणी त्यांनी एक तात्पुरती जागा किंवा पर्णकुटी त्या ठिकाणी तयार केलेली आहे. पर्णकुटी म्हणजे झोपडी. हा सगळा दीर्घ प्रवास सिद्धार्थ गौतमाने पायीच केलेला आहे. आता याच्यामधला नंबर 2, राजा बिंबिसार आणि त्यांचा उपदेश. दुसऱ्या दिवशी ते उठले आणि भिक्षेकरिता शहरात जाण्यासाठी निघाले. त्यावेळी त्यांच्या भोवती फार मोठा जमाव जमला. त्यावेळी मगधापती श्रेणीय बिंबिसार राजांनी राजवाड्याच्या बाहेर लोकांचा तो जनसमुदाय पाहिला आणि त्यांनी हे एवढे लोक जमण्याचे कारण काय याची विचारणा केली. तेव्हा एका राजसेवकांनी त्याला पुढील प्रमाणे हकीकत सांगितली. ज्याच्याबद्दल ब्राह्मणाने असे भविष्य वर्तवले आहे, हा एक तर Buddha होईल किंवा चक्रवर्ती सम्राट होईल, तोच हा शाक्याचा पुत्र आहे. त्यालाच पाहण्यासाठी लोक गर्दी करत आहेत. हे ऐकून आणि त्याचा अर्थ मनात ओळखून राजाने त्या सेवकाला लगेच आज्ञा दिली की जा, ते कोणीकडे जात आहेत ते पाहून मला येऊन सांग. तो सेवक राजाची आज्ञा होताच त्या राजपुत्राच्या मागोमाग जाऊ लागला. स्थिर नेत्रांनी आपल्या पुढील केवळ 2 गज अंतरापर्यंतच पाहत आणि मनाला संयम ठेवत ते श्रेष्ठ परिव्राजक सावकाशपणे मोजून पावले टाकीत.
हळू आवाजात भिक्षा मागत चालले होते. तर दुसऱ्या दिवशी भिक्षा मागण्यासाठी जेव्हा हा श्रमण, आता सिद्धार्थाचा काय झालेला आहे, श्रमण झालेला आहे, भिक्षा मागण्यासाठी तो त्या राजगृहामध्ये हिंडू लागला तेव्हा सगळे लोक त्याच्या मागं धावू लागले. हा तेजोमय पुरुष, हा तारुण्यमय पुरुष का बरं यांनी संन्यासाची वस्त्र धारण केलेली आहे? ती गर्दी बघून राजा बिंबिसार आपल्या सेवकाला म्हणतो, का बरं झाली गर्दी? मग सेवक म्हणतो की त्याच्या जन्माची कहाणी अशी आहे की तो एक तर Buddha होईल किंवा एक तर सम्राट किंवा चक्रवर्ती होईल. तर अशा तो तेजोमय पुरुष जात आहे आणि त्याला बघण्यासाठी गर्दी होत आहे. तेव्हा बिंबिसार म्हणते, जा, कोणत्या दिशेने तो जात आहे तो येऊन मला सांग. जेव्हा तो सेवक जेव्हा जात होता तेव्हा सिद्धार्थ हळूहळू पावलं टाकीत जात होते आणि समोर फक्त 3 गज, म्हणजे एक गज म्हणजे जवळजवळ 2.5 ते 3 फूट असते, तर म्हणजे 8 ते 9 फूट समोर बघायचे, सारखं जास्ती लांबही नाही आणि जास्ती जवळ नाही, आणि हळूवारपणे आणि तेवढंच चाणाक्षपणाने ते मोजून पावले टाकत आणि हळू आवाजामध्ये, जास्ती आवाजामध्ये ते किंवा मोठ्या आवाजात भिक्षा मागत नव्हते. मिळेल ती भिक्षा स्वीकारून ते पर्वताच्या एका निवांत कोपऱ्यात जाऊन बसले आणि तिथे अन्न सेवन करून ते पांडव टेकडीवर चढून गेले. तर बघा, एकेकाळी सर्व सुख समृद्धी त्यांच्या वाटेला होती, राहायला 3-3 महाल होते, आयुष्य आरामाची जीवन सोडून आज ते भिक्षा मागून जेवण करत होते. कुठंतरी पर्वताच्या एका कोपऱ्यात त्यांनी जेवण केले आणि टेकडीवर चालून गेले. लोद्र वृक्षांनी दाटलेल्या आणि मयुराच्या केकरावानी निनादलेल्या त्या अरण्यात रक्तरंगाची वस्त्रे धारण केलेला तो मानवजातीचा सूर्य पूर्व दशेच्या पर्वत राजेवरील बालसूर्यासारखा तळपू लागला. याप्रमाणे त्यांना लक्षपूर्वक पाहिल्यावर त्या राजसेवकांनी राजाला सर्व हकीकत सांगितली आणि राजाने जेव्हा ती ऐकली तेव्हा अति आदराने आणि मोजकाच लवाजमा घेऊन तो स्वतः तिकडं जाण्यास निघाला. बघा, तो आता काय झालेला आहे, कोणता मोठा ज्ञानी नाही, काही नाही, एक साधा भिकूच आहे. परंतु साध्या श्रमणाच्या अवस्थात सुद्धा त्यांची वागणूक, त्यांची चाल, त्यांचं वागणं आणि तेजोमय शरीर यामुळे त्या बिंबिसारलाही आश्चर्य वाटलं आणि हा जणू काही मानवजातीचा सूर्य आहे, बाल सूर्यासारखा तो तळपत आहे आणि अशा माणसाला भेटण्यासाठी तो मोजकच लवाजमा घेऊन तो तिकडे जाण्यास निघाला. पर्वताप्रमाणे धिप्पाड असा तो राजा टेकडी चढून गेला. राजा अतिशय धिप्पाड होता, जाडजूड होता. त्या ठिकाणी आसनस्थ आणि जितेंद्रिय असा तेजस्वी गौतम त्यांच्या दृष्टीस पडले. जणू काही तो पर्वत हालत असून स्वतः गौतम त्या पर्वताचे शिखर आहेत असा त्यांना भास झाला. शारीरिक सौंदर्य आणि पूर्ण मन शांती यामुळे विशिष्ट पूर्ण दिसणाऱ्या गौतमाला त्या नराधिपाने पाहिले आणि आश्चर्यचकित होऊन प्रेमपूर्ण आदरभावाने तो त्यांच्याजवळ गेला. बिंबिसाराने मोठ्या आदराने त्याच्याजवळ जाऊन त्यांचे कुशल क्षेम विचारले आणि गौतमाने तेवढ्या शालीनतेने आपले सुकुशल असल्याची खात्री दिली. त्यानंतर तो राजा खडकाच्या स्वच्छ पृष्ठभागावर बसला आणि आपले मनोभाव व्यक्त करण्याच्या हेतूने तो म्हणाला. तर अशा रीतीने तो राजा त्या भिकूच्या किंवा त्या श्रमणाच्या दर्शनाला गेलेले आहेत. ज्या ठिकाणी ते आसनस्थ झालेले होते त्या ठिकाणी असं त्यांनी बघितल्यानंतर त्यांना असं वाटलं, अरे हा श्रमण तर जितेंद्र आहे. जितेंद्र म्हणजे जे आपल्या स्वतःच्या इंद्रियावर विजय मिळवलेला आहे असा तो पुरुष आहे. जणू काही तो पर्वत असून तो पर्वताच्या शिखरावर हा बसलेला आहे असा त्यांना भास झाला. शारीरिक सौंदर्य आणि याचबरोबर त्यांची मनशांती इतकी शांत होती. या व्यक्तीला त्या राजाने पाहिलं आदरपूर्वक आणि आश्चर्यचकित होऊन तो त्यांच्याजवळ गेला. बिंबिसाराने त्यांचं कुशल विचारलं. नंतर त्या श्रमणाने सुद्धा आपले सर्व कुशल सांगितलं आणि नंतर थोड्या वेळाने एक तिथेच एका दगडावर स्वच्छ दगड बघून त्या ठिकाणी तो राजा बसला आणि आपल्या भावना तो व्यक्त करू लागला. तुमच्या कुटुंबाशी माझी दृढ मैत्री आहे, म्हणून तुम्हाला काही सांगावे अशी माझी मनात इच्छा माझ्या मनात निर्माण झाली आहे. माझ्या प्रेमाचे शब्द तुम्ही नीट ऐकावे.
जेव्हा मी तुमच्या सूर्यवंशाचा विचार करतो, नवतारुण्याचा विचार करतो, अनुपम सौंदर्याचा विचार करतो, तेव्हा मला आश्चर्य वाटते की सर्व गोष्टीशी विसंगत असा संन्यासाचे जीवन जगण्याचा हा तुमचा संकल्प तुमच्या मनात कसा निर्माण झाला? तुमचे अवयव रक्तचंदनाकरिता योग्य आहे. रक्तवर्णाची ही जाडी भरडी वस्त्रे त्यांना शोभत नाही. या तुमच्या भुजा प्रजाजनाच्या रक्षणाकरिता योग्य आहेत. भिक्षा मागणे, ग्रहण करणे याला शोभत नाही. हे तरुणा, जर तुम्हाला तुमच्या वडिलांचे राज्य नकोच असेल तर माझ्या अर्ध्या राज्याचा तुम्ही स्वीकार करण्याची कृपा करा. याप्रमाणे तुम्ही केले तर तुमच्या आप्तस्वकीयांना दुःखाचे कारण उरणार नाही. समयानुसार लक्ष्मी अखेरीस धीर गंभीर अशा पुरुषांच्या आश्रयासाठी धाव घेते. म्हणून या बाबतीत तुम्ही माझी गोष्ट ऐका. सज्जनाच्या साह्यामुळे होणारा सज्जनाचा उत्कर्ष अधिक प्रभावी ठरतो. परंतु तुमच्या या वंशाभिमानामुळे जर तुम्हाला माझ्याविषयी विश्वास वाटत नसेल तर अगणित अशा सज्ज असलेल्या सैन्यात आपल्या बाणासह सामील व्हा आणि मला मित्र मानून आपल्या शत्रूला जिंकण्याचा प्रयत्न करा. मग आता हळूहळू तो बिंबिसार राजा त्या युवकाला म्हणतो की बा, तुमची वडिलांची आणि माझी किंवा तुमच्या कुटुंबाशी आणि माझी जवळचं नातं आहे, दृढ मित्र आहे आणि त्या नजरेतून मी तुम्हाला काही गोष्टी सांगू इच्छितो. मला एक आश्चर्य वाटते की तुम्ही एवढे नवतारुण्य आहे, सौंदर्य आहे, तुम्ही सौंदर्यवान आहात, मग अशा विसंगत गोष्टीचा तुम्ही अवलंब का केलेला आहे? हा माझ्या मनामध्ये पहिला प्रश्न निर्माण झालेला आहे. तुमचे अवयव रक्तचंदनाकरता युक्त असलेला तुम्ही मात्र जाडे भरडे कपडे वापरत आहात, हे त्यांना शोभत नाही. तुमच्या भुजा, तुमचे हात हे प्रजाजनांचे रक्षण करण्याकरता योग्य आहेत, भिक्षापात्र ग्रहण करणे त्याला शोभत नाही. आणि म्हणून मला असं वाटते की जर तुम्हाला तुमच्या वडिलांचं राज्य नको असेल तर मी माझं अर्ध राज्य तुम्हाला देतो. हे देताना तुम्ही संकोच बाळगू नका, कारण सज्जनाला एखादी गोष्ट दिली तर त्या गोष्टीचा उत्कर्षच होतो. या उपरही तुम्हाला जर माझ्यावर विश्वास वाटत नसेल तर माझ्या सैन्याचे तुम्ही सेनापती व्हा, शत्रूला तुम्ही जिंका. त्याच्यामुळे तुम्ही ते जिंकण्याचा प्रयत्न करा. म्हणून तुम्ही या तीन पुरुषार्थापैकी एकाचा स्वीकार करा. धर्मानुसार अर्थप्राप्ती आणि कामप्राप्ती याची कामना करावी. काम आणि मोक्ष यांच्या उलट क्रमाने म्हणजेच प्रथम कामेच्छा आणि त्यानंतर मोक्षाची इच्छा, धर्म, संपत्ती आणि सुख या नियमाला अनुसरून तुम्ही वागावे. धर्म, अर्थ, काम ही जीवनाची तीन उद्दिष्ट आहेत. जेव्हा माणसे मरतात तेव्हा या जगापुरताच तो संबंध असतो, असा त्यांचा अंत असतो, असा त्याचा अंत होतो. म्हणून हे जीवनामध्ये आल्यानंतर धर्मानुसार कोणत्या कोणत्या आहे की बाबा तुम्ही अर्थप्राप्ती म्हणजे संपत्ती कमवा, काम इच्छा म्हणजे विवाहामध्ये करा आणि नंतर मग धर्माकडे वळा, हा नियम आहे. परंतु तुम्ही मात्र उलटच स्वीकारत आहात, अगोदर संन्यासी होत आहात, हे काही बरोबर नाही आहे. म्हणून जेव्हा माणसे मरतात तेव्हा या जगापुरता तो संबंध असतो, तेव्हा त्याचा अंत होतो. म्हणून जीवनाच्या या तिन्ही पुरुषार्थाची प्राप्ती करून घेण्यास तुमचे हे व्यक्तिमत्व कारणीभूत होऊन द्या. असे म्हणतात की धर्म, संपत्ती आणि सुख याची प्राप्ती होणेच म्हणजे मानवी जीवनाचा हेतू पूर्ण होतो. मानवी जीवनाचा हेतू केव्हा पूर्ण होतो की जेव्हा तो धर्माने वागतो, तो संपत्ती कमवतो, सर्व सुख त्याच्या पायाशी लोळण घेतात आणि हे सर्व काही त्याच्याशी तो कमवतो त्या आपल्या जीवनक्रमामध्ये, तेव्हा त्याच्या जीवनाचा हेतू पूर्ण होतो, असं या सांसारिक जीवनाचं महत्त्व सांगतात. धनुष्याची दोरी खेचल्याखेरीज लायक असलेले तुमचे हे दोन बलवान भाऊ निरुपयोगी राहू देऊ नका. ते हे पृथ्वीवरच काय, पण ते त्रिलोक्य जिंकण्यासाठी समर्थ आहेत. मी तुम्हाला हे प्रेमळपणे सांगत आहे. यात माझा राज्यलोभ नाही की तुम्हाला एका तपस्वीच्या वेशात बघून सत्ता किंवा उद्धटपणामुळे हे सांगत आहे असे नाही. तुमचा हा याचक वेश पाहून माझे मन अनुकंपेने भरून आले आहे आणि मी मनात अश्रू ढाळत आहे. कृपया तुम्ही तुमच्या मनामध्ये कोणत्याही भावना ठेवू नका. मला असं वाटेल की मी तुम्हाला मी सेनापती करेन, माझं राज्य वाढेन, असं नाही. मला या तारुण्यामध्ये या तुमच्यावर या तपस्वीचे वस्त्र बघणं मला आवडत नाहीये, त्याच्यामुळे मी अत्यंत दुःखी झालेलो आहे. तुम्हाला याचकाच्या वेशामध्ये बघून मी खूप दुःखी झालेलो आहे. म्हणून हे गौतमा, तू माझं म्हणणं मान्य कर.
आणि तुझे जे हात आहेत, तू अत्यंत पराक्रमी आहे, तू सर्व जग सुद्धा जिंकू शकशील, असं जगच काय सगळं त्रिलोक्य तू जिंकू शकशील असा तू पराक्रमी आहे. म्हणून तू सर्व सोड आणि पुन्हा या संसाराचे पालन कर. या संसाराचे जे काही नियम आहेत त्या नियमाचे पालन करण्यासाठी माझ्या इकडे ये. हे कुलाभिन याचकाचे जीवन जगू इच्छिणाऱ्या गौतमा, नामवंत अशा तुमच्या वंशाला साजेसे तुमचे सौंदर्य वार्धक्य येऊन नष्ट होण्यापूर्वी आत्ताच सर्व सुखाचा उपभोग घ्या. हे म्हणून हे एका वेगळ्या वयामध्ये तू याचक झालेला आहेस. माणसाचं जीवन तेव्हाच असतं की ठराविक वयामध्ये ठराविक गोष्टीचा सर्व त्याचा अनुभव घेतला पाहिजे. आता तर तू तरुण आहेस आणि या तरुण वयामध्ये आणि तू अत्यंत या जगामधला सर्वात सुंदर सौंदर्यवान तरुण आहेस, तर हे तारुण्य नष्ट होण्याच्या अगोदर किंवा वार्धक्य येऊन हे सर्व नष्ट होण्याच्या अगोदर तू या संसारामधल्या जीवनाचा आनंद घ्यावा असं मला वाटते. मनुष्य वृद्धापकाळी पुण्य कार्य करून धर्मार्जन करू शकतो. सुखभोगाच्या दृष्टीने वृद्धापकाळ अयोग्य असतो. म्हणून असे म्हणतात की सुखे हे तरुणासाठी असतात, संपत्ती मध्यम आणि वयस्कर पुरुषासाठी असतात, तर धर्म वृद्धासाठी असतो. सुख हे कोणासाठी आहे? तरुणासाठी आहे. संपत्ती काय आहे? मध्यम लोकांना, कारण तो तारुण्यामध्ये काम करतो, सगळ्या सुखाचा लाभ घेत घेत तो संपत्ती कमवतो. ती संपत्ती कमवता कमवता तो मध्यम वयाचा होतो, मग आपला वंश वाढवतो आणि अशा अवस्थेत तो वृद्धाकडे जातो आणि वृद्धावस्थेत त्याने धर्माकडे वळणं, धर्माचं पुनर्जीवन करणं हे खरं संसारिक माणसाचं कर्तव्य आहे असं मला वाटते. या जगात यवन हे धर्म व संपत्ती यांचा शत्रू असते, कारण स्वतःला सुखभोगापासून दूर ठेवण्याचा कितीही प्रयत्न केला तर आपण टाळू शकत नाही. म्हणून जिथे जिथे सुख सापडतील तिथे तिथे यवनाने त्याचा उपभोग करून घ्यावा. यवन किंवा तरुणपण हे असं आहे की धर्म आणि संपत्तीचा काय आहे, फार मोठा शत्रू आहे. सुख दिसलं, संपत्ती दिसली की हे तारुण्य त्याच्या मागं पळत जाते. म्हणून तू आता एक फार मोठा युवक आहेस, तारुण्य आहे, या सर्व गोष्टीचा तू लाभ का घेत नाहीस?
वृद्धत्वाची प्रवृत्ती चिंतनाकडे असते. ते स्वभावताच गंभीर आणि शांत असते. फारसे प्रयास न करता अपरिहार्यपणे ते विकार विरहित होते. वृद्ध लोक काय असतात, आता सगळं झालेलं असते, ते चिंतनाकडे जातात. हळूवारपणे त्यांचा स्वभाव शांत आणि गंभीर होत जातो आणि कोणतेही प्रयत्न न करता ते विकारापासून दूर जात असतात. म्हणून चंचल, बाह्य वस्तूकडे आकर्षित होणाऱ्या, निष्काळजी, उतावळ्या आणि दूरदृष्टी नसणाऱ्या यौवनाच्या फसव्या कालखंडामधून बाहेर पडण्यावर लोक अरण्यातून सुरक्षितपणे सुटका झालेल्या माणसाप्रमाणे सुटकेचा निश्वास टाकतात. म्हणून या अविचारी यौवनाचा चंचल काळ जाऊ द्या. आपले आरंभिक जीवन सुखाकरता राखून ठेवलेले असते. त्यावेळी इंद्रियाचा आसक्त पासून आपण त्यांना दूर ठेवू शकत नाही. म्हणून हे पुत्रा, हे यवन हे कसं आहे, चंचल आहे. आरंभिक जीवन कोणत्याही माणसाचं सुरुवातीचं तारुण्याचं जीवन हे वेगवेगळ्या सुखासाठी आहे. इंद्रियाच्या आसक्तीपासून आपण त्याला दूर ठेवू शकत नाही. म्हणून तू आत्ताच याचा मार्ग स्वीकारू नको. आणि हो, धर्म हे जर खरोखरच तुझे ध्येय असेल तर आपल्या कुलधर्मानुसार यज्ञ कर. यज्ञ करून सर्वोच्च अशा स्वर्गात आरोहण करू शकतोस. आणि खरोखरच तुला धर्मामध्ये विजय मिळायचा तर त्या काळी कसं होतं, धर्म धर्म म्हणजे काय, यज्ञ करणे. जास्ती यज्ञ करणे म्हणजे तो धार्मिक आहे असं समजायचा. तो तू धर्म यज्ञ कर, मोठमोठे यज्ञ कर, त्या यज्ञ करून तू फार मोठा धार्मिक बनशील असं बाळगायला काही हरकत नाही. मोठमोठ्या ऋषींनी जे ध्येय आत्मक्लेशांनी गाठले त्या ध्येयाची प्राप्ती सुवर्ण कणांनी त्यांच्या भुजा शोभून दिसतात आणि ज्याचे चित्र विचित्र मुकुट रत्नाच्या प्रकाशामुळे चकाकत असतात अशा राजश्री देखील प्राप्त करून घेतलेले आहे. मोठमोठ्या ऋषीने जे आपल्या शरीराला आत्मक्लेश दिलेले आहे, ध्येयाची प्राप्ती करून घेण्यासाठी त्यांनी फार मोठे कष्ट घेतलेले आहेत, अशा राजश्रींना देखील कष्ट घ्यावे लागले आहे. तर तू तर आता तरुण आहेस, आता या मार्गाकडे जाऊ नको, तू ये असं हा बिंबिसार या या श्रमणाला म्हणजेच गौतमाला सांगतो आणि इथे दुसरा भाग संपतो. गौतमाच्या बिंबिसाराचं उत्तर हे भाग आपण उद्या बघूया. तर त्यांनी काय उत्तर दिलेलं आहे, त्या उत्तरामध्ये त्यांचं काय काय सांगितलं आहे ते उद्या बघूया. आणि हा जो कोणी व्हिडिओ बघत असतील, बरेच जण अत्यंत चांगला प्रतिसाद देत आहात, तर त्या सर्वांना माझी एकच विनंती आहे की सर्वांनी व्हिडिओ लाईक करावं, सबस्क्राईब करावं आणि मला या ग्रंथ वाचनाला प्रोत्साहन द्यावं ही विनंती. जय भीम, जय संविधान, जय भारत.